आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. मालवण राजकोटमधला शिवरायांचा पुतळा पडल्याबद्दल प्रधानमंत्र्यांकडून दिलगिरी व्यक्त. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवर तूर्त बंदी नाही, मात्र सरकारनं वेळीच धोरणात्मक निर्णय घ्यावेत, MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नेमबाज अवनी लेखराच्या सुवर्णपदकासह भारताची 4 पदकांची कमाई. पालघर जिल्ह्यात वाढवण इथं 76,000 कोटी रुपये खर्चून बांधल्या जाणाऱ्या बंदराचं भूमिपूजन तसंच 218 मत्स्यपालन विकास योजनेसह विविध विकास योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हे आशियातलं सर्वात मोठं आणि जगातल्या आघाडीच्या 10 बंदरांमधलं एक बंदर असेल. वाढवण बंदरामुळे 12 लाख रोजगार निर्माण होतील. मच्छीमार आणि स्थानिकांच्या जीवनमानात अनेक सुधारणा होतील असं त्यांनी सांगितलं.
अकेले इस प्रोजेक्ट से यहां कई लाख करोड़ रुपए के निवेश का अनुमान है. यहां करीब 12 लाख रोजगार के अवसर पैदा होंगे.
देशातल्या सर्व बंदरांमधून होणाऱ्या एकूण कंटेनर वाहतुकीपेक्षा अधिक कंटेनर वाहतूक या बंदरातून होईल. इथं येणाऱ्या हजारो जहाजं, कंटेनरमुळे परिसराचा चेहरामोहरा बदलून जाईल. MAHARASHTRA कडे विकासासाठी लागणारं सामर्थ्य आणि संसाधनं आहेत. MAHARASHTRA ला समुद्री व्यापाराचा इतिहास आहे आणि भविष्यातही व्यापाराच्या संधी आहेत असं ते म्हणाले. MAHARASHTRA चा या परिसराचा विकास होऊ नये असं वाटत असल्यानं विरोधक या बंदराला विरोध करत असल्याची टीका मोदी यांनी केली. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याबद्दल मोदी यांनी दिलगिरी व्यक्त केली. शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहेत. त्यांची तसंच या घटनेमुळे ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांचीही मी क्षमा मागतो असं प्रधानमंत्री म्हणाले. स्थानिक मच्छीमारांना ट्रान्सपॉन्डर्सचं वाटप त्यांनी केलं. हे ट्रान्सपॉन्डर बोटीवर लावायचे असून याद्वारे संपर्क व्यवस्था प्रस्थापित करणं सहज शक्य होणार आहे. इस्रोनं विकसित केलेले हे ट्रान्सपॉन्डर देशातल्या 1 लाख बोटींवर लावले जाणार आहेत. यावेळी प्रधानमंत्र्यांनी काही मच्छीमारांना किसान क्रेडिट कार्डचंही वाटप केलं. हे वाढवण बंदर राज्यासाठी प्रगतीचं नवं शिखर ठरेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. या बंदराची निर्मिती करताना सर्वांचं हित ध्यानात ठेवू, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही याची ग्वाही त्यांनी दिली.
वाढवण बंदरामुळे आत्मनिर्भर आणि विकसित भारतात MAHARASHTRA ची भूमिका आणखी मजबूत होईल, असं केंद्रीय बंदर, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. या बंदरामुळे आर्थिक क्षेत्रात MUMBAI चं आघाडीचं स्थान कायम राहील. यामुळे मच्छीमारांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर बंदरामुळे कुणाचंही नुकसान होऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. गेल्या 10 वर्षात देशातलं मत्स्योत्पादन दुप्पट झालं आहे. 100हून अधिक देशात भारतातले मासे आणि संबंधित उत्पादनांची निर्यात होते, असं केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह म्हणाले. या कार्यक्रमाच्या आधी MUMBAI त वित्त आणि तंत्रज्ञान विषयक ग्लोबल फिनटेक फेस्टला प्रधानमंत्र्यांनी संबोधित केलं. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं त्यांनी सांगितलं. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त वित्त आणि तंत्रज्ञान विषयक ग्लोबल फिनटेक फेस्टला संबोधित करत होते. गेल्या 10 वर्षात 31 अब्ज डॉलरची गुंतवणूक फिनटेकमध्ये झाली असून फिनटेक स्टार्टअप्समध्ये 500% वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. बँक व्यवहारांचं संगणकीकरण झालं. गेल्या 10 वर्षात 53 कोटी जनधन खाती उघडली गेली. त्यात 29 कोटींपेक्षा जास्त खाती महिलांची आहेत, असं सांगून ते म्हणाले की फिनटेकमुळे महिला सक्षमीकरणालाही हातभार लागला आहे. थेट लाभ हस्तांतरण होत असल्यानं भ्रष्टाचाराला जागा राहिली नाही, असं मोदी यांनी सांगितलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि इन्फोसिसचे सहसंस्थापक क्रिश गोपालकृष्णन यांचीही भाषणं यावेळी झाली. सिंधुदुर्गात मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याप्रकरणी पोलिसांनी आज चेतन पाटील याला अटक केली. त्याला कोल्हापुरातून ताब्यात घेतल्याचं सिंधुदुर्ग पोलिसांनी सांगितलं. हा पुतळा बनवण्याचं कंत्राट मिळालेल्या मेसर्स आर्टिस्ट या कंपनीचा सल्लागार म्हणून चेतन पाटील काम पाहत होता. या कंपनीचा मालक आणि पडलेल्या मूर्तीचा शिल्पकार जयदीप आपटे हा या प्रकरणातला आरोपी अद्याप फरार आहे. 10,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावांच्या नवीन ग्रंथालय मान्यतेचा फेरप्रस्ताव शासनाकडे तातडीनं सादर करावा, अशा सूचना उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्या आहेत. जिल्हा ग्रंथालय आणि अन्य ग्रंथालयांच्या विविध मागण्यांसंदर्भात पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठक झाली. MAHARASHTRA सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम सुधारणेसंदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करावा, तसंच ग्रंथालय अ, ब, क, ड वर्गाचे निकष पूर्ण करणाऱ्या ग्रंथालयांना ऑनलाईन वर्ग बदल करण्याच्या अनुषंगानं प्रणाली विकसित करावी, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
यंदाच्या गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी तूर्त टळली आहे. पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी आणण्याची मागणी करणारी याचिका मूर्तिकार आणि पर्यावरणवाद्यांनी MUMBAI उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर आज मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. गणेशोत्सव अवघा काही दिवसांवर आल्यामुळे यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी घालता येणार नाही. मात्र राज्य सरकारनं केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या 2020च्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले. त्यासोबत प्रशासनानं पीओपी बंदीचं पालन करण्यासाठी कोणती पावलं उचलली आहेत त्यासंदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करावं असे आदेश राज्य सरकारसह सर्व महानगरपालिकांना न्यायालयानं दिले आहेत. गेली अनेक वर्ष पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घातली गेली आहे, मात्र ती घोषणा कागदोपत्रीच आहे. त्यामुळे सरकारनं वेळीच धोरणात्मक निर्णय घ्यावेत असंही न्यायालयानं यावेळी म्हटलं. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारतानं एक सुवर्ण आणि 2 कांस्य पदकं अशी 4 पदकं मिळवली. भारताला रौप्य पदकही मिळालं. नेमबाजीच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारात आज भारताच्या अवनी लेखरानं नवा विक्रम नोंदवत सुवर्णपदकाची कमाई केली. तिनं 249.7 गुण मिळवत ही ऐतिहासिक कामगिरी नोंदवली. याच प्रकारात भारताच्या मोना अगरवालनं 228.7 गुणांची कमाई करत कांस्य पदक पटकावलं. पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तल SH1 प्रकारात मनीष नारवालनं रौप्य पदक जिंकलं. महिलांच्या 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत भारताच्या प्रीती पालनं कांस्य पदक मिळवलं. 14.21 सेकंदांची वेळ नोंदवत तिनं वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केली. बॅडमिंटनमध्ये भारताच्या नितेश कुमारनं पुरुष एकेरीच्या SS3 प्रकारात चीनच्या यांग जिवानहुआनला 21-5, 21-11 असं सरळ गेममध्ये नमवत उपांत्य फेरीत धडक मारली. मोसमी पावसाचा मुक्काम यंदा लांबण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. साधारणपणे सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून परतीचा मान्सून सुरू होतो, परंतु यंदा ला निनाच्या प्रभावामुळे तयार होणाऱ्या कमी दाबामुळे सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरपर्यंत मान्सून लांबण्याची शक्यता आहे. मान्सूनचा मुक्काम वाढला तर खरीप पिकांना त्याचा फायदा होणार असून खरीप लागवडीचं क्षेत्रही त्यामुळे वाढणार आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. प्रकल्पग्रस्तांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवर तूर्त बंदी नाही, मात्र सरकारनं वेळीच धोरणात्मक निर्णय घ्यावेत, MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नेमबाज अवनी लेखराच्या सुवर्णपदकासह भारताची 4 पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.